नमस्कार, आपण पाहत आहात B J N live news.
Doctor Baban Parmeshwar यांच्या घरात रात्री अज्ञात चोरट्याने केली चोरी.
ने नेलं ना, कानातलं नेलं ना, एक तोळ्याचं होतं.
घरात बसून चोरांचा एन्जॉय. चोरी करताना घरातच बसून मद्य ड्रिंक. मच्छी लेआउट बुलढाणा येथे सेवानिवृत्त पशु अधिकारी डॉक्टर बबन परमेश्वर यांच्या घरात रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. ते मुलीच्या भेटीसाठी मुंबईला गेले असता लक्ष ठेवून ही चोरी झाल्याचे समजते. घरात मुलीच्या कानातले, पर्समध्ये तीस ते पस्तीस हजार नगदी स्वरूपात, पाच ते सहा चांदीचे शिक्के असा एकूण एक लाखाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. पुढील तपास शहर पोलीस स्टेशन अंतर्गत करण्यात येत आहे.
ड्युटी राहते ना, आम्ही नाईटला ड्युटी होती आमची, आम्ही सकाळी बघितलं.
आणि सकाळी बघितल्यानंतर मग तुम्ही सांगितले.
हा, तिकडून पडतं.
हा रॉड तसाच ठेवलेला आहे ना, है ना?
हम्म.
रॉड त्यांच्या सोबतच असतं साहेब.